एखादा व्यक्ती जर त्याच्या बोलण्यातून किंवा चिन्हाद्वारे किंवा एखादा बदनामीकारक म मजकूर प्रकाशित करीत असेल व कोणत्याही व्यक्तीला हानी पोचवण्याचा त्याचा हेतू किंवा उद्देश असेल आणि अशा आरोपामुळे त्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचेल असे कृत्य होत असेल तर ती बदनामी असे समजण्यात येईल. एखाद्या व्यक्तीवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आरोप करणे, त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी करणे, त्या व्यक्तीचे नैतिक किंवा बौद्धिक चारित्र्य कमी करणे किंवा त्या व्यक्तीच्या जातीच्या किंवा धर्माच्या अनुषंगाने बदनामी करणे किंवा त्या व्यक्तीची पत कमी करणे किंवा त्या व्यक्तीच्या शरीराबद्दल घृणास्पद बोलणे या सर्व गोष्टींना बदनामी असे म्हटले जाते. बदनामी सोशल मीडियावर सुद्धा केली जाते. जो कोणी व्यक्ती शब्दाद्वारे किंवा चिन्हाद्वारे सोशल मीडियाद्वारे एखादा बदनामीकारक मजकूर बोलेल, प्रकाशित करेल आणि त्यामुळे जर का समोरच्या व्यक्तीला हानी पोहोचत असेल तर त्या गोष्टीला बदनामी असे म्हटले जाते. आणि अशा प्रकारच्या बदनामीसाठी भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे छप्पन्नमध्ये त्याची व्याख्या देण्यात आलेली आहे आणि शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या बदनामीसाठी दोन वर्षे शिक्षा, दंड किंवा दोन्ही होऊ शकतात. जर अशा प्रकारची बदनामी ही सोशल मीडियाच्या पोर्टलवर केलेली असेल तर आपण भारत सरकारच्या अधिकृत cyber crime portal H T T P cyber crime dot government in या वेबसाईटवर जाऊन आपण त्या ठिकाणी रिपोर्ट ऑदर सायबर क्राईममध्ये जाऊन तक्रार दाखल करू शकतो. त्यामध्ये ज्या सोशल मीडियावर बदनामी केलेली आहे त्याचे स्क्रीनशॉट, लिंक, प्रोफाईलची माहिती, वेळ, तारीख यासह पुरावे अपलोड करू शकतो. आपला स्वतःचा मोबाईल नंबर व ईमेल द्यावा लागतो. आपण जवळच्या पोलीस स्टेशनलासुद्धा सायबर क्राईम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करू शकतो. त्यासाठी लेखी अर्ज, पुरावे द्यावे लागतात, जसे की मेसेजचे प्रिंट किंवा स्क्रीनशॉट आणि आपला I D proof. एवढेच नव्हे तर सोशल मीडियावर केलेली बदनामी ही गंभीर स्वरूपाची असेल, उदाहरणार्थ खोटे आरोप, अश्लीलता, धमकी, तर एफ आय आरसुद्धा दाखल करता येतो. ज्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर अशा प्रकारची बदनामी झालेली आहे त्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब यांच्यासारख्या प्लॅटफॉर्मवर अशा पोस्ट, कॉमेंट, रिपोर्ट किंवा रिपोर्ट फॉर हॅरेसमेंट, अब्यूज असे म्हणूनसुद्धा रिपोर्ट करू शकतो. तसा पर्याय त्या ठिकाणी असतो. काही गंभीर प्रकरणामध्ये ते पोस्ट हटवतात किंवा अकाउंटसुद्धा सस्पेंड करतात. कायदेशीर नोटीस आणि दिवाणी केस. बदनामीमुळे तुमच्या सामाजिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक प्रतिमेला हानी झालेली असल्यास आपण वकिलामार्फत कायदेशीर नोटीस पाठवू शकतो. त्यानंतर दिवाणी कोर्टामध्ये नुकसान भरपाईसाठी दावासुद्धा दाखल करता येतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.